राजूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत न्यायाधीश अमृत बिराजदार यांच्या हस्ते उत्साहात ध्वजारोहण. दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी व सध्या मुंबई महानगर न्यायदंडाधिकारी विलेपार्ले म्हणून कार्यरत असलेले न्यायाधीश अमृत बिराजदार यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. ध्वजारोहणानंतर उपस्थितांना मार्गदर्शन करताना न्यायाधीश अमृत बिराजदार भावूक झाले. आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देत त्यांनी सांगितले की राजूर गाव आणि ही शाळा माझ्यासाठी कायम आठवणीत राहतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा मूलमंत्र आजच्या युवा पिढीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांनी जिद्दीने शिक्षण घेऊन प्रगती करावी असे आवाहनही त्यांनी केले.
आज भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त माझ्या जन्मगावी आणि ज्या शाळेमध्ये मी माझं शिक्षण घेतलेलं आहे त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजूर या शाळेमध्ये ध्वजारोहण करण्याची मला आज सौभाग्य संधी प्राप्त झाली. माझ्या बालपणातील जे माझे सर्व मार्गदर्शक होते आणि माझे गुरुवर्य होनगोंडे सर यांच्याही उपस्थिती आज लाभली आणि त्यांच्या सर्वांच्या समवेत आजचा माझा जो दिवस सार्थकी लागला त्याबद्दल आणि मला खूप सहकार्य केलं त्याबद्दल मी शाळेच्या मुख्याध्यापकांच्या आणि सर्व शिक्षक वृंदांचा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी मला आज निमंत्रित केलं आणि आज मला ही संधी प्राप्त करून दिली आणि कायमस्वरूपी या गावचा आणि या शाळेचा ऋणी राहीन एवढं मी आजच्या या दिवशी माझ्या भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, तुमच्या अ, एक छोटासा प- प्रश्न सर, तुमच्या काही जुन्या आठवणी ह्या गावाशी काही जुळलेल्या आहेत ते सांगा.
नमस्कार. आठवणी खूप आहेत, सांगायला बसलं तर जवळपास तर ते चार एक दिवस पुरणार नाही. खूप अशा आठवणी आहेत, परंतु या क्षणी मला आवर्जून एक सांगावं लागेल की या गावातील प्रत्येक जे ज्येष्ठ आपले माझे आता मी माझा आजोळ असल्यामुळे प्रत्येकजणही माझे नातेवाईक असल्यासारखे आहेत. तर माझ्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीमध्ये प्रत्येकाचा थोडा बहुत सगळ्यांचा वाटा आहे आणि यापेक्षा मी काही जास्त सांगणार नाही, कारण सांगायचं सगळंच डिटेल सांगायचं म्हटलं तर म्हणजे दिवस पुरणार नाही.
सर, तुम्ही ह्या राजूर गावच्या यु युवा पिढीला काय संदेश देसाल?
एवढ्या मोठमोठ्या लोकांनी आपल्याला ह्याच्यापूर्वी संदेश दिलेला असताना परत मी काय वेगळा संदेश देणे खूप छोटं होईल ते माझ्या म्हणजे मी छोटेपणाचं दर्शन होईल ते. बाबासाहेबांनी जे आपल्याला मूलमंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हेच युवा पिढीसाठी थोर असं मार्गदर्शक आहे. ते सर्वांनी त्याचं अनुपालन करावं असं मी मला वाटतं.
विद्यार्थ्यांनी जिद्दीने शिक्षण घेऊन प्रगती करावी असे आवाहनही त्यांनी केले. या कार्यक्रमास विचारपीठावर बाबूराव वनगोंडे गुरुजी, चंद्रकला अमृत बिराजदार, सोसायटीचे chairman Vijaykumar Birajdar, vice chairman Rajkumar Balari, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तुकाराम मळेवाडी, यशवंत देवकते, सिद्धाराम डंगापुरे, हनुमंत बिराजदार, कृष्णप्पा बिराजदार, रामकृष्ण पाटील, सुरेश मळेवाडी, अशोक देवकते, सरपंच सतीश देवकते, ग्रामपंचायत अधिकारी श्रीशैल मुं सेक्रेटरी राजकुमार वाले, पोलीस पाटील बिरप्पा बिराजदार, महेश मळेवाडी, उमेश मळेवाडी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक कल्लप्पा हेळवी, शिक्षिका विजयालक्ष्मी पाटील, सुवर्णा विंचुरे, इब्राहिम तांबोळी व अन्य शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक उपक्रम व कलागुण सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमास गावकरी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश मळेवाडी यांनी केले, तर आभार तुकाराम मळेवाडी यांनी मानले. विशेष म्हणजे न्यायाधीश अमृत बिराजदार हे राजूर गावचे नातू असून त्यांना प्राथमिक शिक्षण देणारे गुरुजी बापूराव वनगोंडे हेही यावेळी उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.